एक वाटी हिरवा ताजा वाटाणा घ्यायचा आणि हा वाटाणा तेल न टाकता डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा. 2 हिरव्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या देखील तेल न टाकता डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या. मिरची, लसूण आणि अद्रक खलबत्त्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं, ते काढून घ्यायचं. त्याच खलबत्त्यामध्ये भाजून घेतलेला वाटाणा टाकून तो जाडसर बारीक करून घ्यायचा आहे या पद्धतीचा. तुम्ही हवे तर मिक्सरमध्ये देखील करून घेऊ शकतात. पॅनमध्ये तेल गरम करायचं, त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून कांदा चांगला परतून घ्यायचा. नंतर हिरव्या मिरचीचं वाटण, टोमॅटो टाकून सर्व सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. यामध्ये आता लाल मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला टाकून सर्व तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. बारीक केलेला वाटाणा टाकायचा, चवीनुसार मीठ टाकून सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून याला मध्ये मध्ये हलवत 5 मिनिटांसाठी चांगलं शिजून घ्यायचं. शेवटी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर अगदी झटपट झणझणीत असा हिरव्या वाटाण्याचा ठेचा बनून तयार आहे. करून बघा.